नमस्कार, Vaidik Vishwa या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. साधना, साधक आणि दिव्यानुभूती भाग वीस. पंचतत्वात्मक पिंडरचना. पृथ्वीतत्व. पृथ्वीतत्व सर्वात पहिले तत्व आहे. या तत्वाचे साधक भक्तिमार्गी असतात आणि एखादा बुवा महाराजाला किंवा जडदेहीला गुरु मानतात. हे लोक विशुद्ध तत्व समजू शकत नाहीत. एक वैदिक परंपरा सोडल्यास इतर पंथांची आणि परंपरांची मजल या तत्वापर्यंतच आहे. म्हणून त्यांच्यात एखाद्या प्रेषितालाच किंवा श्रद्धेला प्राधान्य आहे. एवढेच नाही तर त्यांच्यात जडदेहाला सर्वस्व मानलेले आहे. म्हणून मृत्यूनंतर जडदेह नष्ट न करता सुरक्षित ठेवण्याची प्रथा आहे. यातूनच त्यांच्यामध्ये मृतदेहाच्या पूजेची पद्धत, कबर, पीर, कफन आदी रूढ झालेली आहे. हे तत्वदर्शन नसून ही प्रेतपूजा आहे. अशा प्रकारच्या प्रेतपूजेने साधकाला पृथ्वीतत्वापुढील कोणत्याही तत्वाचे दर्शन होणार नाही. वैदिक परंपरेमध्ये व्यक्तिपूजा नाही म्हणून हजारो धर्मात्मे झाले, पण कोण्याही एकाच्या नावाने धर्माची संस्थापना झालेली नाही. ज्ञानावर कोणाचाही एकाधिकार नाही. ज्ञान सर्वदेशिक आणि सनातन सत्य आहे. साधनेद्वारे साधक ते चिरंतन सत्य मिळवू शकतो एवढेच. परंतु थोडेसे ज्ञान मिळवून स्वतःच्या नावाने धर्माची स्थापना करणे हे वैदिक परंपरेत त्याज्य मानलेले आहे. भारतातसुद्धा अशा प्रकारचे अवैदिक प्रयत्न झालेले आहेत. वास्तविक भारतात गौतम बुद्ध हे वैदिकच होते, परंतु त्यांच्यानंतर नवीन बुद्ध धर्म स्थापिला गेला. ख्रिश्चन व इस्लाम धर्मसुद्धा त्याच मार्गाने स्थापिले गेले. पृथ्वीतत्वाच्या साधकाचे शरीर. पृथ्वीतत्वाचे साधक स्थूल शरीराचे व बेढब अवयवांचे असतात. त्यांना जड वस्तूंबद्दल प्रेम किंवा श्रद्धा असते. खाणे, पिणे आणि मौज करणे हेच त्यांच्या जीवनाचे ध्येय असते व त्याला मान्यता मिळवण्याकरिता धर्माचा किंवा अध्यात्माचा ते आश्रय घेतात. ते केव्हाही जडाचा त्याग करू शकत नाहीत. ईश्वराकडे सुद्धा ते जड वस्तूंची जसे कामिनी, कांचन व कीर्ती यांची मागणी करतात. ते यासाठीच प्रार्थना किंवा sadhana करतात. अशा साधकांना गीतेत अर्थार्थी म्हटलेले आहे. याकरिता पृथ्वीतत्वाच्या पुजाऱ्यांनी एखाद्या प्रेषिताची, साधूची व महात्म्याची कास धरून त्याची सेवा करणेच इष्ट आहे. असे अर्थार्थी केव्हाही पृथ्वीतत्वाचा त्याग करून उच्च तत्वापर्यंत जाऊ शकत नाहीत. पृथ्वीतत्वावधानी साधकाने जपमाळ घेऊन जप केल्यास त्याला पृथ्वीतत्वापलीकडील आपतत्वाची झलक दिसू शकेल.
आपतत्वाचा वर्ण शुभ्र आहे हे आपण पाहिलेलेच आहे. म्हणून ख्रिस्तधर्मी पादरी, नन्स आणि इस्लामी मुल्ला व मौलवी शुभ्र कपडे वापरतात. त्यांच्या पूजास्थानाचा रंगही शुभ्र असतो. त्यांच्या काही देवदेवता, उदाहरणार्थ देवदूत, परी इत्यादी शुभ्र पंखांच्या कल्पिलेल्या आहेत. ही वैदिक आपतत्वाची स्मरणिका आहे. सुफी शुभ्र वर्णाच्या संप्रदायात शुभ्र वस्त्राला फार महत्त्व आहे. ते शुभ्र वस्त्र वापरतात, म्हणूनच त्यांच्या पंथाला सुफी हे नाव आहे. सुफ हा शुभ्र शब्दाचा अपभ्रंश आहे. शुभ्र संप्रदाय म्हणजे पृथ्वीतत्वाच्या पलीकडे जाऊन उच्च आपतत्वाची अनुभूती घेणारा म्हणजे सुफी संप्रदाय होय. आपण पाहिलेच आहे की आपतत्वाची अनुभूती शुभ्र असते. येशूच्या पित्याचे नाव योसफ होते. योसफला इस्लामी युसुफ म्हणतात. युसुफ शब्द संस्कृतातील यह शुभ्र चा भ्रष्ट उच्चार आहे. जो शुभ्र आपतत्व जाणतो तो यश शुभ्र म्हणजे युसुफ किंवा योसफ होय. याचा अर्थ असा आहे की येशू हा असा एक साधक होता की ज्याने पृथ्वीतत्व पार करून आपतत्वात प्रवेश केला होता. परंतु हे सत्य आहे की त्या सर्व धर्मांची मर्यादा पृथ्वीतत्वापर्यंतच राहिली, कारण त्यांच्यात पृथ्वीतत्वाच्या पलीकडील तत्वाचा अनुभव कोणीही मिळवलेला नाही. पृथ्वीतत्वाचा गुण गंध आहे. गंध म्हणजे विश्वसृजनाची व्यक्तिनिष्ठ धारणाशक्ती होय. पृथ्वीतत्वाच्या व्यक्ती फारच भडक रंग पसंत करतात. मंद सुवास आणि मंद रंग हे उच्च तत्वाचे निदर्शक आहेत. आपतत्वाच्या साधकाच्या शरीरातून दिव्य सुगंध येतो, म्हणून त्यांना गंधर्व म्हणतात. भूतप्रेत, पिशाच्च आणि अधिकतर बाबाबुवा महाराज आदी जडदेही यांना मानणारे पृथ्वीतत्वाचे साधक असतात. त्यांचा स्वभाव जडासक्त असतो आणि तीव्र वस्तूंची त्यांना विशेष आवड असते. असे लोक जडाची इच्छा करतात आणि जड लाभ मिळवण्याकरिता उत्सुक असतात. या तत्वाच्या साधकांना प्रेतदर्शन किंवा अधिकतर ऐतिहासिक जड शरीरांचे दर्शन होते. म्हणजे जे महात्मे कधी काळी इतिहास काळात प्रत्यक्ष अस्तित्वात होते, उदाहरणार्थ बुद्ध, येशू, महम्मद, आद्य शंकराचार्य, संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज यांचे त्यांना दर्शन होते. परंतु या महात्म्यांचे दर्शनसुद्धा सहजासहजी होत नाही. त्याकरिता प्रखर भक्ती आणि श्रद्धा यांची आवश्यकता आहे. जपजाप्य करूनसुद्धा पृथ्वीतत्वाचे जडदर्शन होऊ शकते. पृथ्वीतत्वाच्या पलीकडील तत्वाच्या ज्या देवता आहेत, ज्या प्रत्यक्ष जन्म घेत नाहीत असे मानलेले आहे, त्यांचे दर्शन यांना कधीही घडणार नाही. आपतत्व देवता शिव, तेजस्तत्व देवता गणेश, दुर्गा आणि आकाशतत्व देवता रामकृष्ण यांचे दर्शन पृथ्वीतत्वामध्ये होत नाही. खऱ्या बुद्धिवान साधकाने हे समजून घ्यावे की उच्च तत्वाच्या देवतांची दर्शने मनाच्या दृढ संकल्पानेच होत असतात. आपतत्व.
पृथ्वीतत्वाच्या पलीकडे आपतत्व असून ते शुभ्र आहे हे आपण पाहिलेलेच आहे. आपतत्वामध्ये प्रवेश करण्यापूर्वी साधकाची कुंडलिनी जागृती होणे आवश्यक असते. सर्पदर्शनातून कुंडलिनी जागृतीचा अनुभव येतो. ज्या देशात सर्प नाहीत त्या देशात सरड्याच्या दर्शनाने कुंडलिनी जागृतीचा अनुभव येऊ शकतो. परंतु काही संप्रदायांचे लोक सरड्याला मानण्यात धन्यता मानतात. यात त्यांची चूक आहे. याचा अर्थ असा आहे की हे लोक पृथ्वीतत्व सोडून आपतत्वात प्रवेश करू इच्छित नाहीत. हिंदू परंपरेत सर्पपूजन असल्यामुळे सर्पदर्शन हे आपतत्वाचा परिचय करून देणारे आहे. विलक्षण घबराट आणि शरीरदाह ही कुंडलिनी जागृतीची लक्षणे आहेत. साधकाचे हे कर्तव्य आहे की त्याने स्वतःचा शरीरदाह शांत करून घ्यावा. याचकरिता पुराणात भगवान शंकर दाहरूप हलाहल प्राशन करतात असे दाखवलेले आहे. हलाहल दुसरे तिसरे काही नसून कुंडलिनी जागृतीच्या वेळी साधकाच्या शरीराचा जो विलक्षण दाह होतो तेच हलाहल आहे. हलाहल सर्वप्रथम समुद्रमंथनातून निघाले. sadhana म्हणजे साधकाच्या शरीराचे समुद्रमंथन असून हलाहल म्हणजे शरीरदाह आहे. या दाहाला शांत करण्याकरता भगवान शिवाच्या गळ्यात सर्प दाखवलेला आहे. सर्पदर्शन म्हणजे कुंडलिनी जागृतीचे लक्षण आहे. भारतातील प्राचीन योग साधनेच्या प्रसारासाठी या चॅनलची निर्मिती करण्यात आलेली आहे. माहिती आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, इतरांना शेअर करा. पुन्हा भेटूया पुढील भागात. धन्यवाद.